थांबा, चारचाकी गाडीवाले दोन मिनिटं थांबा. हॅलो, थोडस साईड द्या. हो द्या बाजा. धन्यवाद. कार्यक्रमाला चालू होत आहे वेळ फारसा सुंदर. चला म्हशीचे मालक संपर्क करा त्यांच्यावर. म्हशीचे मालक शेंडगे परिवार.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सालाबाद प्रमाणे आजही आपण म्हशीचे प्रदर्शन ठेवलेले आहे, तेव्हा सर्व शेतकऱ्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करत आभार मानत आहे. त्याचबरोबर दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आज हे म्हशी प्रदर्शन म्हणजे आपला आनंदाचा क्षण. जसं आपण दिवाळीमध्ये आपण सगळेजण आनंदाने साजरा करतो, त्याचप्रमाणे आपल्या जनावरांवर सुद्धा प्रेम करणाऱ्या शेतकऱ्यांची इच्छा असते की आमच्या जनावरांचं सुद्धा काहीतरी गोड कौतुक व्हावं. त्याप्रमाणे आपण सुदृढ म्हशी, त्याचबरोबर निरोगी म्हशी आणि त्याचबरोबर त्या थोड्याशा आपल्या स्टंट दाखवणाऱ्या म्हशी, या म्हशींचं या ठिकाणी आपण प्रदर्शन करतो. स्पर्धा नाही, फक्त प्रदर्शन आहे. त्या प्रदर्शनामध्ये भाग घेणाऱ्यांनी काही नियम आहेत. आपल्या मिनिटावरती तिकडे गेलं पाहिजे आणि तेवढ्या वेळात आलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण ठेवलेले बक्षीस इथे असणार आहेत, पण एकदा जर तिथं रिटर्न आल्यानंतर म्हशी बाहेर काढायच्या आहेत, परत रस्त्यावरती आल्या नाही पाहिजे. एकदाच म्हैस तिकडे जाणार आणि परत येणार. शेतकऱ्यांनी आपापली काळजी घ्यायची आहे. जास्त स्टंटबाजी करायची नाही, जीवाला धोका होईल असं काम करायचं नाही. त्याचबरोबर इतर जे प्रतिष्ठित मुलं आहेत आणि पुरुष आहेत त्यांनी लहान मुलांना रस्त्यावरती घेऊ नका, तिथे काटे आहेत. त्यानंतर लहान मुलांनी स्टेजकडे उभं राहायचंय. सर्व लहान मुलांनी स्टेजकडे यायचंय. आजूबाजूच्या लहान मुलांना स्टेजकडे पाठवा सर्वांनी. आणि अर्धा तासामध्ये हा कार्यक्रम संपणार आहे, तर गाड्यांना थोडी रिक्वेस्ट करून गाड्या थांबवण्याचा प्रयत्न करा. स्पर्धेला पाच मिनिटं सुरुवात होत आहे. स्पर्धेचे आयोजक जरी आम्ही असेल तरी सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत आहे. धन्यवाद.
सडकाला अजिबात कोणी उभं राहू नका. म्हशी पळायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. सरकार बाजूला कोण पडलं बिलं धडकल बिलकलं तर कोण जबाबदार नाही बघा.
हॅलो, लहान मुलाची काळजी घ्या बरं का.
हॅलो, लहान मुलाची काळजी घ्या. म्हशीचे मालक संपर्क कोणी दखल घेणार नाही तुमची. आपल्या आपल्या जीवाला बघून लहान मुलं अजिबात तिकडे रस्त्याकडे जाऊ नका, साईडला यायचं टेस्टच्या. हॅलो हॅलो, चला लहान मुलं रस्त्यावरची साईडला या बरं का. कृपया आपल्या आपल्या जीवाची काळजी घ्या. म्हशी भयानक असतात. चला म्हशीचे मालक संपर्क करा देशकार. वादळ काशीद भैया त्यांचं वादळ सुटलं बघा, काय दिसतोय राडा रे बाबा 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 बाबा. ए चला खाली बसा, खाली बसा. लहान मुलाची काळजी.
Asif S K K K.
दोन नंबर झाली मित्रांनो आपली फौज. विशाल गोडसे यांची एक नंबर झाली.